नमस्कार, मी तातेराव बनसोडे, शिवशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. आज या ठिकाणी जिल्हाध्यक्ष माजी आमदार कल्याण काळे साहेब आलेले आहेत. यांनी एक मीटिंग घेतलेली आहे आणि काय संदर्भ आहे मीटिंगचा आपण सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेऊ. साहेब, सांगा काय विशेष?
आज फुलंब्री तालुका काँग्रेस कमिटीची बैठक या ठिकाणी आयोजित यासाठी केली होती की काही संघटनात्मक बाबीवर प्रकाश टाकावा, त्या दृष्टीने काही कार्यकर्त्याशी हितगुज करायचं काम होतं. आणि त्याच्यानंतर एक आणखीन एक महत्त्वाचा विषय तो म्हणजे काँग्रेस पक्षाची स्थापना होऊन 138 वर्ष झाली, त्याचा वर्धापन दिवस साजरा करण्याचं काम अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने ठरवलं आणि तो कार्यक्रम येणाऱ्या 28 डिसेंबरला नागपूर येथे आहे. त्या नागपूरच्या सभेला फुलंब्री तालुक्यातून हजारोच्या संख्येने कार्यकर्त्यांनी जावं या दृष्टीने या तालुका काँग्रेस कमिटीची बैठक होती. आणि प्रत्येक गावातून किमान एक कार्यकर्ता, किंबहुना जिल्हा परिषद सर्कलमधून 5-5, 10-10 कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते. आणि त्यामध्ये ठरलं की हजारोच्या संख्येने आपल्या फुलंब्री तालुक्यातून त्या नागपूर येथील जे महासंमेलन 138 वर्षाच्या निमित्ताने त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे, त्या सभेला आदरणीय काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खारगे साहेब आणि आदरणीय खासदार राहुल गांधी साहेब, आदरणीय प्रियंका गांधी आणि महाराष्ट्रातील सर्व नेते हे त्या सभेमध्ये असणार आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्षाचे हजारो कार्यकर्ते फुलंब्री तालुक्यातून 28 तारखेला नागपूरला जाणार असं या बैठकीमध्ये ठरवलं आहे आणि त्याची पूर्वतयारी म्हणून ही बैठक होती. धन्यवाद.
हे होते काळे साहेब. यांनी नागपूर जाण्यासाठी जे राष्ट्रीय काँग्रेसचे जे बैठक आहे तिथं, तर त्यांच्या बैठक म्हणजे वर्धापन दिन आहे, यासाठी जाण्यासाठी फुलंब्री तालुक्यातून हजारो लोक त्या ठिकाणी जाणार आहे असं या ठिकाणी त्यांनी सांगितलं.
चलो,
कॅमेरामॅन इद्रिस बनसोडे, Shivshahi News, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.